नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तुम्ही जर मला काम करण्याची संधी दिली तर इथल्या माता भगिनी सुरक्षित राहतील याची हमी मी देईन. तुम्ही सर्वांनी जर मला काम करण्याची संधी दिली तर ज्या पद्धतीनं आबांनी गुंडगिरी हद्दपार करून दाखवली होती त्या पद्धतीनं मी सुद्धा यांची गुंडगिरी हद्दपार करून दाखवेन. हा सुद्धा शब्द मी आज या ठिकाणी तुम्हाला देतोय. मी 2019च्या निवडणुकीला अर्ज भरताना अभिमानानं सांगायचो, मला त्यावेळेस दादा 110 कोटी हा आकडा मोठा वाटायचा की विरोधी पक्षात असताना सुद्धा 110 कोटी रुपये सुमनताईंनी आणले असं मी भाषणात ओरडून सांगायचो. महाविकास आघाडी सरकारच्या काळात 1.5 वर्ष कोरोना, 1 वर्ष काम करायची संधी मिळाली आणि त्याच्यानंतर महायुतीचं सरकार आलं. फक्त 1.25 वर्षामध्ये 850 कोटीपेक्षा जास्त काम मी या मतदारसंघामध्ये करून दाखवलेलं आहे. महायुतीचं सरकार आलं, सुदैवानं आबांच्या संबंधित काही लोक तिथं होती. मी टेंभूसाठी ज्या पद्धतीनं आमरण उपोषण केलं त्या पद्धतीनं मला MIDC साठी करावं लागेल. पाण्यासाठी मी सांगलीत केलं, पण MIDC मंजूर करण्यासाठी मला तुमच्या बंगल्याबाहेर आंदोलन उपोषण करावं लागेल, आमरण उपोषण करावं लागेल, अन्यथा मी समुद्रामध्ये त्या ठिकाणी बसून उपोषण करेन असं मी मंत्र्यांना सांगितलं. काही दडपण आम्ही तयार केलं आणि MIDC मंजूर करून घेण्याचं काम या मतदारसंघामध्ये केलं. आज हे सगळं करत असताना 850 कोटीचा आकडा आता आपण सांगितलेला आहे. लोकसभेच्या निकालानंतर महाराष्ट्रामध्ये उद्याच्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे हे सांगायला कुठल्या ज्योतिषाची गरज नाही. तुम्हाला 850 कोटी हा आकडा सुद्धा छोटा वाटायला लागेल एवढंच मी आज या ठिकाणी तुम्हाला सांगतो. रोहित दादांनी महाविकास आघाडीचं सरकार असताना 3000 कोटींची कामं कर्जत जामखेडला केली असं मला ऐकायला मिळाले, पुढच्या काळामध्ये कर्जत जामखेड बरोबर तासगाव कवठे महांकाळचं नाव सुद्धा मी निश्चितपणाने यादीमध्ये येईल याची खात्री मी घेईन. अनेक वर्ष तासगावचा रिंग रोड पूर्ण व्हावा अशी मागणी होती. आबांनी रिंग रोड मंजूर केला त्यावेळेस हेच लोक आडवे पडले.
पण परत सरकार आलं, त्यावेळेस ज्या शेतकऱ्यांना यांनी फसवून माघार घ्यायला लावली होती त्या शेतकऱ्यांना विनंती करत बसले, त्या शेतकऱ्यांनी मान्य केलं नाही. थोडंफार आमच्या त्या लक्षामध्ये आल्यानंतर मी गडकरी साहेबांना विनंती केली, रोहित दादा मी दिल्लीला 17 वेळेला गेलो, 17 वेळेला गेलेल्याची 17 वेळेला आलेल्याची तिकीट सुद्धा मी काढून ठेवले पुरावा म्हणून. मला इच्छाच आहे यांनी यावं रिंग रोड वरती काहीतरी बोलावं. रिंग रोड मंजूर झाला. विट्यात गडकरी साहेब म्हणले इथल्या स्थानिक आमदारांनी रिंग रोड साठी प्रयत्न केलाय, तर या मातब्बरांनी गडकरी साहेबांना खोटं ठरवण्याचा प्रयत्न केला. ते म्हणले गडकरी साहेबांचं वय झालंय, ते अनावधानानं बोलले. आता आमच्यासारख्याचा अपमान चालतो, तुम्ही तुमच्या गावगाड्यातल्या कार्यकर्त्याचा अपमान करताय हे आम्ही 30-35 वर्ष बघत आलेलो आहे. केंद्रीय मंत्र्यांना सुद्धा ही माणसं सोडणार. दादा अनेक मुद्दे आहेत. तुम्ही जर मला काम करण्याची संधी दिली तर या मतदारसंघामधली एकही इंच जमीन अनधिकृतपणे कुणाच्या नावावर मी होऊन देणार नाही, या पद्धतीचे शब्द सुद्धा मी आज या ठिकाणी देतो. सर्वसामान्य माणसाला त्रास देणारा अजून जन्माला यायचा आहे, हे पुढच्या 5 वर्षाच्या कारकिर्दीत मी निश्चितपणाने दाखवून देईन. हा शब्द सुद्धा मी आज या ठिकाणी अर्ज भरताना देतोय. त्यामुळे गेल्या 5 वर्षामध्ये तुम्ही सर्वांनी आदरणीय ताईंच्या खांद्यावरती जबाबदारी टाकली. 850 पेक्षा कोटींपेक्षा जास्त काम या मतदारसंघामध्ये करत त्यांनी ती जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली. आज काही PR टीमच्या माध्यमातून रोहित दादा हे सांगतायत की 30-35 वर्षामध्ये यांनी काय केलं हा सवाल ते करतात. ज्या गावामध्ये राहतात त्या गावाला पाण्याची वळचण सुद्धा आबांनी घातलेली आहे. रोज आंघोळ करताना यांनी एकदा आबांचं नाव घेतलं पाहिजे आणि मग मला विचारलं पाहिजे 30-35 वर्षामध्ये यांनी काय केलंय. ज्या ग्रामपंचायतीमधून यांच्या गावातून या कारभार चालवतात त्या ग्रामपंचायतीला सुद्धा आबांचा फंड आहे. आपण 5 वर्ष आमदार असताना, 10 वर्ष खासदार असताना मी खुल्या व्यासपीठावरती कधी यायला तयार आहे. तुम्ही तुमच्या 15 वर्षातली कामं सांगायची आणि मी माझ्या फक्त गेल्या 5 वर्षातली कामं सांगायची आणि मग 35 वर्षाचा हिशोब करायला मी व्यासपीठावर उभा राहायला तयार आहे.
त्यामुळं माझी इथल्या मतदारसंघातल्या सर्वसामान्य माणसाला विनंती आहे की आपण सर्वांनी सतसत विवेक बुद्धीने विचार करत येणाऱ्या काळामध्ये काम करण्याची आवश्यकता आहे. इथे उपस्थित असलेल्या सर्व कार्यकर्त्यांना मी विनंती करेन, तुमच्या आशीर्वादाच्या जोरावरती मी आज अर्ज भरलेला आहे.
हॉटेल टूलटेक एक्झिक्युटिव्ह आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज, नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा 9356998328. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा एक्झिक्युटिव्ह आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज, नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा 9356998328. पत्ता रामकृष्ण पॅलेस.
आटपाडी शहरामध्ये प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. 18 फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, MSCBची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.